हाय फ्रेंड, तर मला कमेंट्स येत्या तुम्ही कुठून आहे, तर मी तुम्हाला सांगते मी कुठून आहे. तर मी आहे अहिल्यानगर, अहिल्यानगरची आहे मी. आणि तुम्ही व्हिडिओ बघता कुठून बघता हे कमेंट्समध्ये सांगत जा. प्लीज कमेंट्समध्ये नंबर वगैरे काय मागत जाऊ नका, बरोबर नाही वाटत हे, कारण का माझ्या गावातले पण भरपूर माझे व्हिडिओ बघते. आणि तुम्ही असं नंबर गलत कमेंट्स करू नका, नंबर वगैरे काय मागू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, कमेंट्स चांगले कमेंट्स करत जा, पण असं नंबर वगैरे हे मागून जाऊ नका, कारण का नंबर द्यायला हे बघा माझं लग्न झालेलं आहे, लग्न झालेलं हे मंगळसूत्र तर दिसत असेल ना तुम्हाला, तर मग नंबर मागायची काय गरज आहे? जर मॅरिड बाय असली तर तिला नंबर मागायची काय गरज आहे? आहे का काही गरज? काही गरजच नाही ना. तुम्हाला तुमच्या मनाने कळायला पाहिजे का समोरची लेडीज मॅरिड आहे, लग्न झालेलं आहे तिचं, तर मग नंबर कशाला मागायचा? हं? तुम्हाला मी कुवारी दिसते का? कुवारी मुलगी दिसते का? हं? काय थोडं तरी आपण आपल्या मनानेच थोडंसं हे करायला पाहिजे. मला काही गोष्टी या कळतच नाही तर की लोकांचे कसले विचार असतात ना. मी चांगलं म्हणून प्रत्येक कमेंटला मी लाईक करते, तर काय म्हणा लाईक नाही करायचं, लाईक काय करते, कमेंटचा जवाब दे. तर हा मी कमेंटचा जवाब देते की मी अहिल्यानगरची आहे, मी कुठून आहे कुठून आहे मला विचारलं कमेंट्समध्ये तर मी अहिल्यानगरची आहे. आणि हे असली कसली कमेंट मला बिलकुल आवडली नाही. नंबर दे आपण पुण्यात भेटू, ही कसली कमेंट? हे अशी कमेंट करायची नाही. व्हिडिओ आवडत असला तर बघत जायचं, नाहीतर व्हिडिओ बघायची पण नाही. गलत कमेंट्स नाही करायचे. पुण्यात भेटू म्हणजे आता ही कमेंट जर माझ्या घरच्यांनी बघितली तर काय म्हणते, ही पुण्यात काम करती मग ही अशीच नंबर वाटून भेटायला जाती असंच म्हणते ना. हं? मला पण माझं घरदार आहे, हं? मला काय कुणी नाही का? मी रोडवर पडले का? असं नाही, असं कुणाच्या लाईफशी खेळायचं नसतं. तर परत कुणी गलत कमेंट करू नका, कमेंट केले तर चांगले कमेंट करत जा. मला अजिबात आवडत नाही गलत कमेंट.